नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवा ध्येय ध्येय उद्योग समूह आणि दैनिक दिले जाणारे गौरव पुरस्कार जाहीर श्री कैलास निंबा यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येय संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात ठेंगोडा येथील श्री कैलास निंबा खैरनार यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे ते कीर्तनकार तसेच प्रवचनकार असून त्यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरी योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री कैलास निंबा खैरनार यांना ध्येय राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे